निश्चित दिसतोय तुम्हाला आम्ही आम्ही तुम्हाला आमची आक्रमकता कुठं कमी वाटते तुम्हाला आम्ही मी एक लक्षात घ्या मी आता सुद्धा तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात याचिका मराठा आरक्षणाच्या विरोधात आलती त्यावेळेस एकही एक कुठलाही लोकप्रतिनिधी बोलले मी एकमेव आहे आपण रेकॉर्टापासून बघू शकता मी त्यावेळेस बोललेलो आहे की हे आरक्षण जर टिकवायचं असेल आणि काय नेमका आम्हीच पाप केलंय तामिळनाडू बी भारतातलंच राज्य आहे तिथं टिकतंय आणि महाराष्ट्रात टिकत नाही का मग दादा तुम्ही म्हणते राजकारणाकडे विषय नेऊ नका विषय राजकारणामुळे माझं आम्हाला राजकारणामुळे सत्ता एक एक सत्ताधारी मंडळीने ज्यांच्याकडे सरकार चालवायचे अधिकार आहेत त्यांनी जे आश्वासन दिलंय त्या आश्वासनाची पूर्तता करणं ही त्यांची जबाबदारी आहे मला वाटतं ते पूर्ण करावं आणि केलंच पाहिजे निश्चित करणार विरोधक कोण थांबलेला आहे सगळेजण त्या ठिकाणी एकत्रित आहेत त्यांचं नेहमीच असं म्हणणं आहे की ज्यावेळेस सातव्या दिवशी सहाव्या दिवशी त्यांना बोललो ज्यावेळेस प्रश्न आहे पाटील असं म्हणताय की ज्यावेळेस माझी तब्येत खालावत चालली प्रकृती खालावत चालली की मग ते चर्चेला येतात तुम्ही पण पाठवतो सरकार कायमस्वरूपी नाही आपल्या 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 माहितीसाठी तुम्ही आपण ऐका जरा ज्यावेळेस पहिल्यांदा अंतर्वली सराटीला सरा लाठीचार झाला होता त्याही वेळेस मी आणि कैलास पाटील आम्ही दोघं याद होतो आपण आपण ऐका ना माझा माहित आहे पाटील साधा आहे सरकार हे आम्ही दादांदा तेच सांगायचा प्रयत्न केला की त्यांना सरकारनं नुसतं खेळवत ठेवण्याचा प्रकार आहे समाजाला खेळवत ठेवण्याचा प्रकार करत आहे त्यामुळे आम्ही लोकप्रतिनिधी या नात्याने निश्चितपणे पूर्ण ताकदीने त्यांच्यावर प्रेशर आणण्याचा प्रयत्न करणार आहेत सरकार किंवा राजकीय दृष्टिकोनातून जरांगे पाटलाचा विधानसभेवर किती परिणाम राहील याच्यावर रिसर्च चालू आहे याच्यावर अनेक समित्या काम मला वाटतं त्याच्यावर रिसर्च करण्यापेक्षा त्यांनी स्वतः आवाहन केलंय की तुम्ही आरक्षण द्या म्हणतात ना नाही जर समजा आरक्षण नाही भेटलं तर म्हणून जरांगे पाटलाचं काय इम्पॅक्ट राहील विधानसभेवर मी आजही तुम्हाला सांगतो की सरकारनं आता झालेल्या निवडणुकीमधनं त्या ठिकाणी शाण होणं गरजेचं आहे आणि जे समाज न्याय भूमिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या सगळ्यासमोर मागण्या ठेवतो ते पूर्ण करणं अपेक्षित आहे सगळ्यात महत्वाचं की त्यांची समाजाला गरज आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात कारण कधी नव्हे ते समाज त्यांच्या माध्यमातून एकत्र आलाय आणि त्यांनी त्यांच्या प्रकृतीची काळजी घेणं गरजेचं आहे मी आम्ही सगळेजण त्यांना विनंती केली की बाबा कि तुम्ही किमान पाणी तरी कारण उपोषण जरी असलं तरी उपोषणामध्ये पाणी घेणं गरजेचं असतं पाणी पिलंच पाहिजे तरच आपलं उपोषण त्या ठिकाणी चालू राहू शकतं तीही विनंती केली त्यांना पण त्यांना गिळताना पण त्रास होतोय असं म्हणणं आहे मला वाटतंय की जे आश्वासन सरकारनं दिलेलं आहे त्यांना म एक पद्धतीनं फसवणूक केल्याचा प्रकार आणि भावना त्या ठिकाणी समाजाची त्या ठिकाणी तयार झालेली आहे आणि एक माणूस की समाजासाठी त्या ठिकाणी लढतोय मला वाटतं की सरकारनं आता तातडीनं या उपोषणाची दखल घेऊन याच्या संदर्भात तातडीनं पावलं उचलून त्या ठिकाणी जे आश्वासन दिलं त्याची पूर्तता करणं अपेक्षित आहे त्या पद्धतीने अनेक खासदार या ठिकाणी आले त्यांनी मान्य केले खात्यांमुळे ते निवडून आहेत सगळ्यात महत्वाचं राजकीय आपण चर्चा करण्यापेक्षा मला वाटतं समाजाचा आरक्षण हा विषय फार महत्वाचा आहे आपण आपण प्रत्येक प्रत्येक गोष्ट राजकारणाकडे प्रत्येक गोष्ट निवडणुकीकडे नेणं मला योग्य वाटत नाही आज ते जे लढत आहेत पहिल्या दिवसापासून आज ते आजपर्यंत ते समाजाच्या आरक्षणासाठी लढतायत आणि अखंडपणे त्या माणसाचा लढा चालू आहे त्यामुळे प्रत्येक गोष्टीला आपण राजकीय समाज आरक्षण मागतोय समाजासाठी आरक्षण का महत्वाचं आहे आणि ते देणं किती गरजेचं आहे मला वाटतं ह्याच्या बाबतीत पुढे जाणं अपेक्षित आहे मी तुम्हाला अजून परत तेच सांगतोय कि जेने आश्वासन देऊन जर समाजाची फसवणूक केली असेल तर का समाज चिडणार नाही का चिडणार नाही निश्चितपणे कारण आंदोलन झाल्याच्या नंतर ज्यावेळेस जनांगी पाटील मुंबईला गेले होते जी आंदोलनाची दिशा होती त्यावेळेस सरकारनं जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळं आज परत त्यांना या ठिकाणी उपोषण करावं लागतंय मला वाटतं अशा पद्धतीनं केलेली फसवणूक समाजाला पटलेली नाही आवडलेली नाही आणि म्हणून समाज आक्रमक आहे निश्चित आधीचा विरोध मला वाटतय भारतीय जनता पार्टी विरोधी पक्षच मानायला तयार नव्हती विरोधी पक्ष आहे हीच एक्झिस्टन्सच मानायला तयार नव्हती बऱ्याचशा गोष्टी पुलाखालून अजून बरचसं पाणी वाहून गेलेलं आहे लोकांच्याही बरच लक्षात आलंय मला त्या सगळ्या बाबीचा विचार केल्याच्या नंतर ते, ते आश्वासन त्या ठिकाणी सरकारनं दिलेलं आहे ते आश्वासन सरकारनं तातडीनं पूर्ण करणं अपेक्षित आहे आपल्या माहिती आपल्या माहितीसाठी ज्यावेळेस मराठा आरक्षणाच्या विरोधात याचिका सुप्रीम कोर्टात आली होती अगदी त्या दिवसापासून मी केंद्र सरकारला वारंवार विनंती करतोय कि बाबा तामिळनाडू सरकारच आरक्षण पन्नास टक्के मर्यादा वाढल्याच्या नंतर सुद्धा जर टिकू शकत असेल तर मग महाराष्ट्राच का टिकत नाही एक एक माझं सगळं ऐकून घ्या सुद्धा आपल्याला मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा केंद्र सरकारकडे सहा सात वेळेस ही मागणी आम्ही कायमस्वरूपी त्या ठिकाणी मांडतोय त्यांना विनंती करतोय कायद्यात कुठल्या दुरुस्ती होणे आवश्यक आहे हे सांगतोय मला वाटतं हे सगळं कळून समजून उमजून सुद्धा त्या ठिकाणी जो प्रकार केला जातोय तोच त्या ठिकाणी चिड आणणार आहे आणि त्याच्यामुळेच समाजामध्ये असंतोष तयार होतोय निश्चितपणे लोकप्रतिनिधी या नात्यानं मी असेल आमदार आम्ही कैलास पाटील आम्ही तीच बोललो की निश्चितपणे सरकारवर सुद्धा ह्याच्या बाबतीत सरकारनं चर्चा करावी आणि ह्याच्यात सोल्युशन त्या ठिकाणी काढून द्यावं ह्याच्यातनं मार्ग काढावा याच्यासाठी आम्ही निश्चितपणे पूर्ण ताकदीने प्रयत्न करू या आंदोलनामुळे लक्षात घ्या अजून त्याच्याकडे जाता काय नेमकं म्हणजे मला काय म्हणायचंय मुद्दा कुठला महत्वाचा आहे आपला मराठा समाजाचा आरक्षण हा विषय आहे मला वाटतं त्याला कायमस्वरूपी राजकीय अंगल देण्यात योग्य मला तर वाटत नाही आरक्षणाचा मुद्दा आहे आश्वासन दिलं गेलंय आणि ते पूर्ण करणं अपेक्षित आहे परिस्थिती याच्यातून साहेब तुम्ही आता दादानी जो टप्प्यात आणलेला कार्यक्रम आहे राजकारण न करता मराठा समाजाला आरक्षणासाठी तुम्ही दोघं खंबीर मावळेत ते आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टीचा परंतु आता पाच पाच दिवस झालेत आपण फक्त एवढी विनंती आहे रस्त्यावर हो या सर्व खासदार ज्यांना मराठ्यांच्या मताचा फायदा झालाय आज त्यांनी सगळ्यांनी रस्त्यावर या रस्त्यावर मराठा समाज बांधव रस्त्यावर आहे फक्त साहेब आम्ही हाइट